नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? मी पण मस्त आहे. आज बाहेर चांगला पाऊस पडत होता आणि म्हटलं मस्तपैकी चुलीवर गरमागरम जेवण बनवावं. आणि चुलीवरची भाकरी जर तुम्ही खाल्ली असेल तर मला सांगायची गरजच नाही की चुलीवरची भाकरी किती अप्रतिम लागते. तर चला बनवूया चुलीवर आपली मस्तपैकी गरमागरम भाकरी. ज्वारीची भाकरी आपण बनवणार होतो. माझी भाकरी मोठी असते त्यामुळे तुम्ही बघू शकता की ताट भरून आपली भाकरी होती. आता तव्यावर मस्तपैकी गरमागरम भाकरी करण्यासाठी टाकली. आता भाकरीला आपण पाणी लावून घेऊ. चुलीचा जाळ सारखा आपल्याला बघावा लागतो, त्याच्यामुळे जाळ पुढे घालून मी त्याला पाणी लावून घेतलं भाकरीला. आता भाकरी जी आहे ते आपण पलटवून घेऊ. बघू शकता भाकरी चांगली फुगायला लागलेली आहे. मध्येच लाईट गेल्यामुळे डायरेक्ट भाकरीचा आता हा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यानंतर आता आपण बेसन करूया. बेसन भाकरी बनवणार होतो. तुम्हाला तर माहिती आहे झुणका आणि भाकर कसली भारी लागते ते. आता कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिरे टाकले, कांदा आणि मिरची चांगली बारीक कट करून टाकली. आता हे चांगलं लाल होईपर्यंत म्हणजे चांगली शिजेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान दिसतंय. आणि हो, तुम्ही जर हा व्हिडिओ माझ्या चॅनेलवर प्रथमच बघत असाल आणि माझ्या चॅनेलला आज आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. आता इथे मी बेसनाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि ह्याच्यात सगळ्या गुठळ्या फोडून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा आणि मिरची चांगली भाजत हो झाली की ह्याच्यामध्ये थोडंसं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकायची आहे, जी आपण बनवतो रोज. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आणि चांगलं परतवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हळूहळू तेल सुटायला लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बेसन आणि पाणी टाकून जे मिक्स केलेलं बॅटर होतं ते ओतून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करायचं आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. बेसन झाल्यानंतर गरमागरम भा भाकरीसोबत.